नमस्कार. सुविचार भाग 6. मित्र आरशासारखा असावा व सावलीसारखा असावा, कारण आरसा कधी खोटा बोलत नाही आणि सावली कधी साथ सोडत नाही. हुशार माणूस बोलण्यापूर्वी विचार करतो <laughs> आणि मूर्ख माणूस बोलल्यानंतर विचार करतो. मूर्खाचे हृदय जिभेवर असते आणि शाण्याची जीभ हृदयात असते. हृदय हे जगातील सर्वात मोठे मंदिर आहे व सुंदर मंदिर आहे, लक्षात ठेवा. धन्यवाद.